नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर गावाला आले आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले मी माझ्या माहेराला आले आहे. तर आज मी जाणार आहे शेतात, खूप दिवसानंतर जाणार आहे. सकाळ सकाळ पहिल्यांदा मॉर्निंग झाली आणि माझं सकाळचं एकच काम असते, दारामध्ये बसायचं. आणि अनु गेली होती सकाळ सकाळ दुकानामध्ये बिस्किट आणण्यासाठी.
हा, एकट्याने आणले? वाव, अयो किती छान. चला,
आणि समोरूनच ट्रेन जाते, पण पूर्ण ते गेट लावलेलं आहे, त्यामुळे तिथून काही दिसणार नाहीये. आणि सकाळ सकाळ इथे मीटिंग भरली आहे, सभा भरली आहे, त्यामुळे मग त्यामध्ये तुम्हाला पण हजर व्हायचं असेल तर उद्याच्या दिवशी सकाळी येऊ शकता.
आम्ही चाललो आहे रानात. गो कुठे चाललो?
आणि गावाकडे व्हिडिओ काढायचं म्हणलं एक टास्कच असतो, कारण सगळे लोक नुसतं तोंडाकडे पाहत असतात. माझा चेहरा तुम्ही पाहू शकता, म्हणजे बाकीचे माझ्याकडे तोंडाकडे पाहत आहेत नाही आणि मी व्हिडिओ घेते.
ओला ओला. थांब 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 थांब, बिशक्याव नाही आता, थांब.
अजून काय तिथं.
ती नाही जरा ही ते.
माझ्या चुलत भावानी अनुसाठी कणीस इथे काढलं होतं, मग तेच तिला सोलून देत आहे. आणि तिचं तुम्ही पाहू शकता, तिला इतकं जास्त आवडतं ना, संध्याकाळच्या दिवशी तिला छान उकडून किंवा मग भाजून देईल मी. गावाकडे आल्याच्या नंतर गावाकडचे असे फ्रेश फ्रेश पदार्थ वगैरे किंवा फळं वगैरे खायला ना इतकं मस्त वाटतं ना. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या शेतामध्ये काय काय आहे ना ते सगळं दाखवणार आहे आणि सगळं काही शेअर करणार आहे, त्यासाठी स्टे ट्यून. तर इथे ना आणून मी चालले होते, आमच्या शेतामध्ये टोमॅटो आहे आणि शेवटची तोडणी आहे टोमॅटोची, कारण सगळे टोमॅटो आहे ना जवळजवळ नासले आहेत, कारण पाऊस कंटिन्यू होत आहे. संध्याकाळचा पाऊस येतो आहे, दुपारचा पाऊस, म्हणजे पावसाचं काही सांगताच येत नाही आता. त्यामुळे मग पावसामुळे सगळे नासाडी झाली आहे सगळ्या पिकांची वगैरे. टोमॅटोची तर खूपच नासाडी झाली आहे. म्हणजे ऊन पडलं ना की त्याला असं चीर पडते आणि पाऊस पडला की त्यामध्ये चीर पडून त्यामध्ये आतमध्ये पाणी जाऊन मग ते पूर्ण नाश होतो आहे टोमॅटोचा. मग आता फक्त शेवटची तोडणी आहे, लगेच टोमॅटो उपटून घ्यायचे आहेत आणि लगेच दुसरं मग काय लावायचं आहे अजून ठरलं नाही आहे, तर पण लगेच दुसरं पीक लावून घ्यायचं आहे यामध्ये. आणि कागद वगैरे आत्ताच अंथरलं होतं, त्यामुळे मग ते काही डबल डबल लावायचं नाही आहे, फक्त वरचं टोमॅटोची रोपं उपटून घ्यायची आहेत, कारण त्याला आता पालवी पण नाही राहिली आणि फक्त खूप थोडे टोमॅटो राहिले आहेत कच्चे कच्चे, मग ते तसेच ठेवले आहेत. 2 दिवसांनी एकदा फक्त काढायचे आहेत कच्चे कच्चे, घरीसाठी फक्त, विकायला नाही न्यायचे आता. आणि आता जे न्यायचे आहेत ना चांगले चांगले टोमॅटो पहिल्यांदा म्हणजे जे जे चांगले चांगले टोमॅटो आहे ना ते सगळे यामध्ये ठेवायचे आणि ते सगळे कॅरेटमध्ये टाकायचे आणि घरी न्यायचे. घरी नेल्याच्या नंतर त्याचे पण 2 पार्ट करावं लागतात, म्हणजे खूप यामध्ये कष्ट आहेत. हे मला माहीत नव्हतं बरं का, घरी नेल्याच्या नंतर पण निवडतात म्हणून, कारण इथे मला वाटलं की इथे कॅरेटमध्ये टाकलं की लगेच ते मार्केटला पाठवतात, तसं नाही आहे, याचा डबल कुटाणा असतो. हे इथे निवडले ना हे सगळे घरी पण आपल्याला निवडावं लागतं डबल. एक पण बिलबिला टोमॅटो किंवा मग एक पण जो थोडासा काळा डाग आलेला टोमॅटो किंवा मग चीर पडलेला किंवा मग त्यामधून थोडंसं पाणी आलेला अजिबात टोमॅटो जे जे रफ आणि टफ असतात ना, म्हणजे जे टोमॅटो असे जाड असतात तसेच टोमॅटो फक्त घेतात.
ग.
म्हणजे यामध्ये पण खूप सारं कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन म्हणायच्या ऐवजी यामध्ये पण खूप सारी मेहनत आहे. आणि मी घेत होते बरं का, पण माझे पप्पा म्हणत अगे काय करते तू, नको घेऊ तसले टोमॅटो. पण मला वाटत की यार एक एक टोमॅटो आपण म्हणजे एवढं मेहनत करायची तर असं टोमॅटो फेकून द्यायचे, म्हणजे ते बाकीचे टोमॅटो सगळे सरळ गायला चालतात. तर आमच्या घरी टोमॅटो खाणारं कोणीच नाही, कोणालाच टोमॅटो आवडत नाही, मम्मीला पण आवडत नाही, पप्पांना पण आवडत नाही.
सो आता आम्ही टोमॅटो तोडून घेतो थोडेफार, शेवटचीच तोड आहे जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि अनुचं चाललं आहे की मला पण तोडायचं, मला पण तोडायचं, पाहू शकता. आणि चिखल, आता चिखला पावसामुळे इतकं नासाडी झाली आहे ना, खूप खराब झाले टोमॅटो. काहीतरी होतं यार इथे, पाले पाल. तर मग नासाडी खूप झाली आहे बऱ्यापैकी टोमॅटोची. आता तोडून घेतो आणि मग भेटते. आता मोबाईल ठेवून देते कारण मम्मी बघायला लागली, तोडते थोडंसं. मम्मी म्हणली एक ते नको येऊ, पण माझंच चाललं आहे की थोडंसं इकडं आल्याच्यानंतर नाही काही हेल्प करावी, त्यामुळे मग माझा व्हिडिओ पण झाला आणि आता मी टोमॅटो तोडून घेतो.
माझी मम्मी तर म्हणले की आपण एकदा पण घरी नेलं नाही टोमॅटो, म्हणजे स्वतःच्या रानातले टोमॅटो असून घरी नेलं नाहीत, कारण आवडतच नाही कोणाला, तर मग नेलंच नाही घरी. आणि मग बाकीचे जे चांगले असतात ना, म्हणजे चांगले असतात, थोडेसे नॉर्मल बिलबिले असतात किंवा मग थोडेसे नॉर्मल चिल पडलेले असते, पण ते आपण वापरू शकतो ना थोडंसं हाफ कट करून. पण मम्मी म्हणली ते डायरेक्ट आपण फेकून देतो, डायरेक्ट ते गाईला वगैरे देतो, तर गाईला दूध तरी येतं ना ॲटलिस्ट, त्यामुळे गाईला सरळ चारून देतात सगळे टोमॅटो. घरी आलते मी कारण मला खूप कंटाळा आला होता, मग पार्सल तेवढ्यात रिसीव्ह झाले. हे आहे अनुसाठी ना टॉप आणि एक ड्रेस मागवला आहे, कारण आता आमची यात्रा येते, त्यामुळे यात्रेसाठी चला म्हणलं अनुला नवीन ड्रेस घेऊया. तर मग हा ड्रेस अनुसाठी आणि खूप सुंदर आहे बरं का, खूप रिजनेबल प्राईसमध्ये आहे, खूपच रिजनेबल. हा टॉप जीन्सवरचा टॉप आहे, पण तो तिला टाईट होत आहे, बऱ्यापैकी टाईट होत आहे, एवढं पण नाही होती, 1-2 महिने घालू शकते, पण 1-2 महिने घालण्यासारखी नाही ते कपडे, कारण की आपण रोज रोज नाही घालत असले कपडे कुठे जाताना वगैरेच, त्यामुळे मग हा रिटर्न करणार आहे मी. मला तो खूप जास्त आवडला होता, पण आता नाईलाज आहे. त्याच्यामध्ये मोठी साईज पण नव्हती, 3 ते 4 वर्षाची, अनुला 4 ते 5 वर्षाचे कपडे लागतात. आणि हा खूप सुंदर आला आहे, कॉम्बिनेशन याचं तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे आणि एक नंबर ड्रेस आहे. आपल्या फेस्टिवलसाठी, सणासाठी एकदम भारी हा ड्रेस आहे. नंतर परत मी आले रानामध्ये आणि माझा टायर्ड चेहरा पाहून मम्मी म्हणली तू राहू दे, तू आता ह्या शेंगा तोड, आपण संध्याकाळी याची भाजी बनवूया छानपैकी. आणि असं फ्रेश फ्रेश खायला आहे ना, गावाकडेच भेटतं असं फ्रेश फ्रेश खायला, त्यामुळे गावाकडे आल्याच नंतरच मज्जा वाटते. आणि वहिनीचं चालू होतं, माझ्याकडे बघत होत्या, निरखून पाहत होत्या की काय करताय काय करताय, कारण व्हिडिओ वगैरे काढत होते मी. ह्या चवळीच्या शेंगा आहे, चवळीच्या शेंगाची आपण शिजून वगैरे किंवा मग भिजून वगैरे भाजी करतोच, पण ह्या कवळ्या ज्या असतात ना त्याचीच भाजी इतकी सुंदर होती ना खूप. आणि ह्या अशाच खायला ना, कच्च्या खायला खूप छान लागतात. मी तर आहे ना 4-5 शेंगा अशाच खाऊन घेतल्या आणि नंतर मग परत मग भाजीसाठी पण घेतल्या बाकीच्या. आणि आमचं शेतातलं व्ह्यू पाहू शकता तुम्ही, इकडे समोर दिसते ना भात शेती आहे, पण भात शेतीमध्ये भात कमी आणि गवतच जास्त उगवलं आहे, कारण आता ते काढायला आलं आहे, कंटिन्यू पाऊस पडत आहे, त्यामुळे मग जसं पुढं काढून तसं मागं उगवतच आहे, त्यामुळे मग थोडंसं ना रिलॅक्स, थोडंसं अजून 15-20 दिवस पाऊस सांगितला आहे, त्यामुळे त्याच्यानंतर मग काढायला सुरुवात करणार. आता दिवाळी वगैरे आल्याची होती, त्यामुळे मग सगळे घरीच होते, त्यामुळे मग काही गवत वगैरे काढलंच नाही. आणि टोमॅटो पण इथे काढायचे झाले होते. हे बघा, हे एवढे टोमॅटो चांगले चांगले दिसतात आहे, पण त्यामध्ये पण दोनदा निवडावं लागतात. समजा 2 कॅरेट असेल ना तर 1 कॅरेट चांगलं आणि 1 कॅरेट खराब टोमॅटो, असं म्हणजे 2 कॅरेट निवडलेलं असेल तर 1 कॅरेट खराब आणि 1 कॅरेट चांगलं, असं त्यामध्ये कॉम्बिनेशन होतं. म्हणजे 1 कॅरेट आपण सरळ फेकून द्यावं लागतं आणि 1 कॅरेट आपल्याला विकायला द्यावं लागतं, असं असतं. इथे बघा छान वांगे, भेंडी, मिरच्या वगैरे भरपूर काय काय लावलं आहे.
अजून
आता हे सगळ्यांचं शेत आहे बरं का, सगळं आमचं शेत नाहीये. टोमॅटो आणि भात शेती आम्ही केली आहे आणि बाकी वहिनींनी वगैरे माझ्या भावांनी वगैरे केलेलं आहेत.
तर आता जेवण करायला बसले. काल आहे ना माझ्या चुलत भावाने राशीनला गेलता तो, राशीनला ग, राशीनची स्पेशल शिपी आमटी. हां, तर राशीनची स्पेशल अशी शिपी आमटी आणली आहे. आमच्या गावात इतकी भेटती इतकी भेटती, पण जी राशीनच्या शिपी आमटीची टेस्ट आहे ना ती गावातल्याला म्हणजे फिकी आहे, एकदम फिकी आहे. ती इतकी सुंदर आहे ना. रात्री पण मी खाल्ली, आता पण मी खाणार आहे, कारण मी फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणलं मी सकाळी पण खाणार, कारण खूप सुंदर आहे. मी एकदा गावातली शिपी आमटी खाल्ली होती, पण त्याची टेस्ट इतकी बकवास होती ना, तेव्हापासून मी ती खाल्लीच नाही. शिपी आमटीवरचं माझं प्रेमच उडालं होतं. पण आता आज मी राशीनची शिपी आमटी खाणार आहे. सो बघू, चला तुम्हाला पण दाखवते. त्यासोबत कांदा आणि शेंगदाणे पण खूप छान लागतात आणि चपातीसोबत किंवा भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. भात पण मस्त लागतो. तरी वेगळी असते, तरीसाठी आता खूप जणांना माहिती पण असेल की तरी वेगळी असते आणि शिपी आमटी वेगळी. सो तरी मला आवडत नाही अजिबात. आता फक्त मी शिपी आमटी खाणार आहे, तुम्हाला दाखवते.
रात्री यासोबत कांदा लिंबू सगळं होतं, पण आता संपलं होतं. मला खूप कंटाळा आला उठून आणायचा. हे सगळं आयतंच भेटलं होतं ताट मला, मग तसंच खाऊन घेतलं मी. आणि बघा पाऊस इतका कंटिन्यू चालू झाला ना, नंतर म्हणलं बरं झालं टोमॅटो घरी तरी आणले, नाही तर मग सगळे भिजले असते, मग सगळा त्याचा पण नाश झाला असता. म्हणजे शेतकऱ्याचं किती अवघड आहे ना, भेटले तर खूप पैसे भेटतात, नाही भेटले तर काही पण नाही. यावेळेस ना खूप नुकसान झाले, खूप जास्त नुकसान झाले. आणि हे जी नुकसान भरपाई पण भेटत नाही. मी विचारलं होतं की कसं काय भेटत नाही, पण जिथे ना जास्त पाऊस आहे ना तिथेच. पण आता इथे पाऊस पण आहे, तरी जास्त पाऊस म्हणजे आता किती पाऊस पाहिजे ना यांना, तरी पण नुकसान भरपाई अजिबात भेटत नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांचं किती अवघड आहे पहा ना तुम्ही. आणि आपण शहरामध्ये राहून म्हणजे ते दोनदा निवडतात. आता बघा इथे निवडायचंच काम चालू आहे, टोमॅटो निवडायचं काम चाललं आहे. आणि हे टोमॅटो परत मार्केटमध्ये जाणार, मार्केटमधून दुसरीकडे भेटणार. म्हणजे मार्केटमध्ये इतक्या स्वस्त किमतीमध्ये विकावं लागतात की दुसरीकडे आमच्या इकडे तर रायगडला हे पिकत नाही ना, तर इतके महाग टोमॅटो जातात ना, म्हणलं की जाताना एक दोन हे नेलं की 1000-1500 रुपये सहज येतात. आणि ते फक्त एक कॅरेट तुम्हाला माहिती आहे का कितीला आहे? एक कॅरेट फक्त 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपयाच्या आतमध्ये 100 रुपये किंवा 200 रुपये असंच जात आहे एक कॅरेट. म्हणजे किती हे ना किती मोठं पाहू शकता तुम्ही, म्हणजे किती किलो ते कॅरेट असेल आणि त्याचं फक्त एवढेसे पैसे येतात.
आणि हे
म्हणजे मला पण जोक वाटतो आणि मला हे रियालिटी इकडे गावाला आल्याच्या नंतर खूप असं हे होतं की यार हे शेती वगैरे सोडून दिलं पाहिजे, पण जर शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर मग आपण काय खायचं ना, शहरात बसून काय खायचं सांगा तुम्ही. शेतकऱ्याचं खरंच खूप जास्त अवघड आहे, खूप जास्त. म्हणजे जे जे शेतकरी ज्यांचे ज्यांचे घरी शेती आहे ना त्यांना सगळे म्हणजे ते सगळे रिलेट करू शकतात माझ्या परिस्थितीला किंवा आमच्या परिस्थितीला. आणि हां, शेतकरी असं थकत नाही की आता हे पीक ना हे झालंय ना तर आपण नाही लावायचं आता पीक, म्हणजे लॉसमध्ये गेलं तरी पण तो पीक लावतोच, कर्ज काढतो तरी पण पीक लावतोच, कर्ज काढून सुद्धा ते सगळं कर्ज भरता येत नाही तरी पण तो पीक लावतोच, कारण दुसरं काय करू शकतो ना, शिकलेले नसतात जास्त, दुसरं काय शहरात जॉब नाही भेटणार काय नाही, मग दुसरं काय करणार ते, त्यामुळे त्यांना करावंच लागतं, जरी पण लॉस झाला तरी पण त्यांना करावंच लागतं. आणि हे शेतकरी भावना ना फक्त शेतकरी मुलींना किंवा मग शेतकऱ्यांनाच कळू शकतात, दुसऱ्या कोणालाही कळू शकत नाही. शेतकऱ्यांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. चला जाऊ द्या. संध्याकाळी ना छान कॉल दुपारी अनुच्या मामाने दिलं होतं कणीस, मग तेच आता आम्ही भाजलं आहे, भाजलंच आहे, उकडायचं होतं पण म्हणलं चला जाऊ द्या, दमलो आहे दिवसभर, मग फक्त भाजलं. आणि टोमॅटो फक्त अगदी 2 ते 3 तास तोडले असेल, पण त्याला 4 तास लागले निवडायला, खरंच जास्त खूप हार्ड काम असतं हे. आणि नंतर मग मी तुम्हाला दुपारी दाखवलंच की आम्ही हे चवळीच्या शेंगा तोडल्या होत्या, मग त्याची भाजी केली, मीच केली आजची भाजी. म्हणलं चला ह्यांना आजची माझ्या हातची भाजी सारते. मग काही नाही, सिंपल अशी कूट वगैरे टाकून बाकी भाजी केली आहे, पातळ केली होती थोडीशी घट्ट अशी.
आणि.
मग मार्केटला टोमॅटो दिले, गाडी येते घरी, ती डायरेक्ट टोमॅटो मग मार्केटला देते, घेऊन जाते आणि मग पट्टी वगैरे आणते घरी. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye. आणि हो, एक लाईक नक्की करा शेतकऱ्यांसाठी. चला मग भेटू उद्या, बाय.